पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी. हो झोपून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. ओ पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी. हो झोपून आशा चालत राहतू गाडून टाक भीती. मागू नको आधार शोभ तुझा तू दार घालू नको तू साध कुणाला. तुझ्या हाती दोर जरा लागू दे जोर तुझा दिसू दे रंग जगाला. मोर पुढं तू सोड निराशा तुझा तुला तू देर दिलासा तुफान पेटू दे रे. ओ पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी. हो झोपून आशा चालत राहतो गाडून टाक भीती. ओ पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी. हो झोपून आशा चालत राहतो गाडून टाक भीती. येईल ओंजळीत जग सार आपसूत सामील होती र दिशा. सपान साकाळल पापणीच्या काचरीत चढू दे त्याची र नशा. किंधार पडू दे अंधार सरू दे उजेड पडू दे तुझा. नशीबचा बर काढीत माबर होईल दिलासा तुझा. होईल दिवस तुझा उद्याचा होईल दिवस तुझा. मागू नको आधार शोभ तुझा तू दार घालू नको तू साध कुणाला. तुझ्या हाती दोर जरा लागू दे जोर तुझा दिसू दे रंग जगाला. पायी फुफाटा रुतल काटा दिसल वाट तुझी. हो झोपून आशा चालत राहतो गाडून टाक भीती, गाडून टाक भीती, गाडून टाक भीती.